आज आपण एक हेल्दी आणि साधी सोपी recipe बघणार आहोत, पालकाचा पराठा, जो एकदम खुसखुशीत बनेल आणि चवीला पण खूप छान लागेल असा बनेल. तर इथे मी एक जुडी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याच्यासोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा धुवून घेतलेली आहे. पालक थोडासा चिरून घ्यायचा, एकदम बारीक चिरण्याची गरज नाही. आणि कढईमध्ये घालून साधारण 1 मिनिटासाठी शिजवून घ्यायचा. शिजवताना ह्याच्यामध्ये छोट्या वाटीने अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे. जास्त शिजवण्याची गरज नाही आपल्याला पालकाला, अगदी थोडंसं शिजवून घ्यायचं. म्हणजे पालक थोडासा सॉफ्ट झाला की गॅस बंद करायचा आणि मध्यम गार झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हा पालक घालून ह्याची प्युरी बनवायची. तर आपण ह्याची प्युरी बनवून घेऊया. हा पालक मिक्सरमधून काढताना एकच काळजी घ्यायची की खूप गरम पालक आपल्याला बारीक नाही करायचा, थोडासा गार झाल्यानंतरच काढायचा आहे. आता ही प्युरी आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. त्याच्यामध्ये घालूया साधारण 2 चमचे तीळ. तिळामुळे पराठ्याची चव छान येईल. काळं मीठ आणि साधं मीठ हे दोन्ही मिळून मी 1 चमचा वापरले आहे. अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. तुम्हाला कितपत तिखट बनवायचं आहे त्यानुसार मिरची पावडरचा वापर करायचा आहे. 1 मोठा चमचा तेल घालायचं. तेल घातल्यामुळेच आपला पराठा एकदम खुसखुशीत आणि सॉफ्ट बनेल. 2 वाटी कणकेचा वापर केलेला आहे इथे. पालक शिजवतानाच आपण अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे छोट्या वाटीने, तर तेवढ्याच पाण्याचा वापर केलेला आहे मी इथे. पालकाची जोडी केवढी आहे त्याच्यावर अवलंबून आहे की कणिक किती बसेल ते, कमी जास्तही लागू शकतं. इथे साधारण 2 वाट्या कणिक मी वापरलेला आहे. हे सर्व आपण चमच्याने आधी मिक्स करून घेऊ आणि नंतर हाताने हे कणिक मळून घेऊया. मध्यम घट्ट कणिक मळायचं, म्हणजे पोळीला जेवढं घट्ट आपण कणिक मळतो त्यापेक्षा अगदी थोडंसं घट्ट मळायचं. एकदम जास्त घट्ट मळलं तुम्ही तर पराठे कडक होतील, त्यामुळे मध्यम घट्टच मळायचं आणि हे 4 ते 5 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे छान मुरेल. साधारण 4 ते 5 मिनिटांनी हे कणिक परत थोडंसं मळायचं. साईडला थोडंसं कोरडं कणिक घ्यायचं आणि पाहिजे त्या आकारात ह्याच्या लाट्या बनवून ह्याचे पराठे लाटून घ्यायचे.
जास्त जाड पराठे आपण लाटणार नाही आहोत, आपण साधारण पोळी लाटतो तेवढेच जाड हे पराठे आपल्याला लाटायचे आहेत. त्यानुसार आपण ही लाटी बनवलेली आहे. आता पाहिजे त्या आकारात आपण हे पराठे लाटू शकतो. हे पराठे खुसखुशीत आणि एकदम सॉफ्ट बनवण्यासाठी 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या. पालक थोडासा शिजवूनच त्याची प्युरी बनवायची आणि जेव्हा आपण ह्याचं कणिक मळतो तेव्हा थोडंसं तेल घालायचं ह्याच्यामध्ये आणि लाटताना हे पराठे कणकेवर लाटायचे, म्हणजे छान खुसखुशीत आणि एकदम सॉफ्ट बनतात. साधारण पोळी लाटतो त्या आकारात आणि त्या जाडीतच हे पराठे लाटून घ्यायचे. एक्स्ट्राचं पीठ आपण काढून टाकलेलं आहे आणि आता साईडला तवा गरम करायला ठेवला. तवा गरम झाला की हे पराठे आपण भाजून घेऊया. पोळीपेक्षा भाजायला ह्याला थोडासा जास्त वेळ लागतो. पहिली बाजू व्यवस्थित भाजल्या गेली की पलटून घ्यायचं आणि ह्याच्यावर थोडंसं तेल घालायचं. अशा पद्धतीने खरपूस भाजून घ्यायची. हे पराठे तुम्ही प्रवासासाठीही नेऊ शकता, 2-3 दिवस छान राहतात. तर ह्या पद्धतीने आपण सर्व पराठे बनवून घेऊ. बऱ्याचदा बघतो की मुलं पालकची भाजी केली तर खात नाहीत, पण हे पराठे मात्र मुलं आवडीने खातील असे बनतात. असे गरमागरम पराठे, त्याच्यावर हवं तर तूप घालून द्यायचं आणि सोबत खायला एखादी चटणी किंवा दही खूप सुंदर लागतात, सर्वांना आवडतील असे बनतात. तर ह्या 2-3 टिप्स लक्षात ठेवून जर हे पराठे बनवले तर एकदम खुसखुशीत टेस्टी बनतील आणि तुम्हाला नक्कीच आवडतील. जर माझी ही recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.